नमस्कार, गुड मॉर्निंग. पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो, दिवस उजाडलेला आहे. आज आपल्या इथले धायरीतले गणपती विसर्जन असतं, त्यामुळं आपल्याला लवकर दुपारीच घराच्या बाहेर पडावं लागेल. संध्याकाळी एका ठिकाणी आपल्याला जायचं आहे जेवणाला, गणपतीच्याच दर्शनाला, आणि तिकडे प्रसादसुद्धा आहे. सो चला, तोपर्यंत इकडे एडिटिंग चालू आहे, करतोय व्हिडिओ एडिट मागचे. सो चला, let's enjoy the day. Ganpati निघाल्यामुळं लवकर बाहेर पडलो. प्रियाला सोडलेलं आहे तिच्या आईकडं आणि आलेलो आहे हॉटेल किमियामध्ये. इथून इथं आता मस्त गरम गरम चहा प्यावा आणि संध्याकाळी जायचं आहे प्रसादाला एका ठिकाणी, महाप्रसाद गणपतीचा. घरी जायचं आहे, सो जेवायला जायचं आहे. सो पाऊस येतोय बारीक बारीक, थोडासा भिजलो सुद्धा, पण चला ठीक आहे, चहा पिऊया मस्त, मग बरं वाटेल. त्यांची इच्छा झाली की रस्त्यानं जाता जाता पाणीपुरी खावी. सो गणेश भेळमध्ये आलेलो आहे. चला तर खाऊया आता. हम्म हम्म विजय कुलकर्णीच्यामुळे आज पाणीपुरी खायचा योग आलेला आहे. <laughs> या पाणीपुरी खायला गणेश भेळमध्ये. पुरीनंतर ही शेवटची जी पुरी मिळते ती घेणं एक शास्त्र असतं आणि ती आपण घेतलेली आहे. समोरच जोशी स्वीटमध्ये आलेलो आहे आणि उकडीचा modak खायची इच्छा झालेली आहे. जिकडे जाणार आहे तिकडे काहीतरी घेऊन जायचं आहे. सो पहिल्यांदा उकडीचा modak खायचं टेम्पटेशन झालेलं आहे. सो खाऊया उकडीचा modak. उकडीचा modak हातात आलेला आहे. कुलकर्णी साहेब ताव मारतायत, आता आपण पण खाऊया. मस्त छान टेक्स्चर तुम्ही बघू शकता, खूप छान आहे modak. सो खाऊ घेतलेला आहे. आता निघालो आहे आम्ही दोघंसुद्धा एका आमच्या मैत्रिणीच्या घरी गणपती दर्शन आणि भोजनासाठी. सो अगोदर उशीर नाही म्हणणार मी, पण काही लोक अगोदर पोचलेले आहेत. आमचं असं ठरलं होतं की जरा वेळेत जावं, पण बराच वेळ काढायचा आहे कारण मिरवणुकीमुळे रस्ते बंद आहेत. सो टाइमपास करायचा असल्यामुळे आम्ही जरा थोडं लेट निघालेलो आहे. सो चला जाऊया बावधनला.
सो घरामध्ये पोचलो आहे, गणपतीचं दर्शन घेतोय. खूप छान सजावट केलेली आहे, अ, मोराची डिझाईन केलेली आहे, गणपतीची मूर्तीसुद्धा खूप छान आहे. आणि आता सुरुवात करतोय चाट घेऊन. सो जेवायला आलेलो आहे, गणपतीचा प्रसादच म्हणूया याला. सो चाट बघूनच मी चाट पडलेलो आहे. खूप छान चाट आहे, केटरर मागवलेले आहेत आणि हँडग्लोव्ज घालून छान. त्यानंतर हा मेन्यू तुम्ही बघताय. सो ही दाल मखनी आहे, हे अजून एक भाजी आहे, भेंडी आहे, भेंडीची भाजी, सॅलड आहे, लोणचं आहे. टेरेसवर जेवण लागलेलं आहे. अ, गणपतीचं दर्शन झालेलं आहे, चाट खाऊन झालेलं आहे, आता जेवण करायचं. हाच तो रस्ता जो ऑक्सफर्ड गोल्फ कोर्सकडे जातो. रात्रीच्या लाईटमध्ये किती छान आणि सुंदर दिसतोय. सो टेरेसवरून हा त्याचा नजारा, ही पूर्ण बावधनवरून दिसणारा, टेरेसवरून दिसणारा नजारा आहे आहे टेरेस. सुंदर लाईटिंग आणि छान केलेली व्यवस्था. गणपतीमध्ये थोडासा पाऊस येत असल्यामुळे मंडप घालून पलीकडच्या साईडला आम्ही बसतोय. सो ही झाडं लावलेली खूप छान, याची निगा राखली गेलेली आहे. जेवायला सगळे. सो रात्री एक वाजता घराजवळ पोचलो तरी मिरवणुका चालू होत्या. लोकांचा उत्साह काय कमी होत नाही, पण रस्ता एका साईडला ओपन झाल्यामुळे घरापर्यंत पोहोचू शकलो. सो देऊया बाप्पाला निरोप. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत बाप्पाला निरोप देऊया आणि आपला हा व्लॉग पण इथेच थांबूया. थांबतील.